चेंगराचेंगरी झाली, पण तिथे अर्धा तास पोलीसच नव्हते. मरता मरता वाचलो. आम्ही महाराष्ट्रातून आलोय. आमचे पैसे गेले, कपडे गेले, आता घरी कसे जाणार? योगी आदित्यनाथ यांनी लोकांना इथे मरण्यासाठी बोलवले का? ही VIP व्यवस्था आहे का? असा सवाल करीत लोकांनी आक्रोश व्यक्त केला. या विषयाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्या पहिले जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हे कसले योगी? इथे काहीही व्यवस्था प्रशासन नाही. मुख्यमंत्री योगी आहेत म्हणे. हे कसले योगी? मेले तर मेले भाविक अशी स्थिती आहे. कसली ही VIP व्यवस्था? असा संतापही भाविकांनी व्यक्त केला. मी भाजपच्या संघाच्या विचारसरणीची, पण येथे व्यवस्था नाही, मरता मरता वाचले, असे महाराष्ट्रातील एका महिलेने सांगितले. प्रयागराजच्या महाकुंभमध्ये संगम घाटावरील अतिशय भीषण दृश्य होते. काही जण आई-वडील, भाऊ-बहीण, नातलग मित्रांना शोधत होते. अनेक भाविकांचे पैसे हरवले. घाटावर कपडे, पिशव्या, चपलांचे ढिगारे पडले होते. अनेक भाविक मदत मागत होते. भाविकांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यावर संताप व्यक्त केलेला आहे. पवित्र स्नानासाठी संगम घाटावर आलेल्या महाराष्ट्रातील काही भाविकांना आपल्यावर बेतलेल्या भयंकर घटना सांगितल्या. त्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहे. आम्ही महाराष्ट्रातून आलोय. माझ्यावर 200 लोकांचा लोंढा पडला. कसेबसे मरता मरता आम्ही वाचलो. कपडे गेले, पैसे गेले, आता घरी कसे जाणार? माझ्या आईच्या अंगावरील कपडे गेले. मदतीला कोणी पोलीस आले नाहीत. उलट तसेच जा असे पोलीस सांगत होते, असे महाराष्ट्रातील एका कुटुंबाने सांगितले. महाकुंभातील ढिसाळ प्रशासन आणि अपुऱ्या यंत्रणेमुळे भयंकर चेंगराचेंगरी होऊन 30च्या वर भाविकांचा मृत्यू झालेला आहे. मात्र उत्तर प्रदेशचे पोलीस प्रशासन भाविकांवर खापर फोडत आहे. महाकुंभाचे पोलीस उपनिरीक्षक वैभव कृष्ण यांनी भाविक ब्रह्ममुहूर्ताची वाट पाहत होते, अचानक गर्दी वाढली आणि चेंगराचेंगरी झाली असे कारणे सांगितलेले आहे. चेंगराचेंगरीची घटना घडल्यानंतर तब्बल 18 तासांनी उत्तर प्रदेश सरकारने मृतांचा आकडा हा जाहीर केला आहे. 30 भाविकांचा मृत्यू आणि 60 भाविक जखमी झाल्याचे DIG वैभव कृष्ण यांनी सांगितले आहे. मात्र चेंगराचेंगरीला अप्रत्यक्षपणे त्यांनी भाविकांना जबाबदार धरले आहे. महाकुंभमध्ये ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे पवित्र मानले जाते. भाविक ब्रह्ममुहूर्ताची वाट पाहत होते. भाविकांची गर्दी अचानक वाढली. काहीही कल्पना नसताना गर्दी वाढल्याने महाकल्लोळ उडाला आणि चेंगराचेंगरी झाली, असे वैभव कृष्ण यांनी सांगितले. महाकुंभात झालेल्या चेंगराचेंगरीत आपण काही पुण्यात्मे गमावले. माझ्या सहवेदना त्यांच्या कुटुंबासोबत आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मृत भाविकांना श्रद्धांजली वाहिली आहे. तर गंभीर जखमी झालेले लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना असल्याचे त्यांनीही म्हटले आहे. स्थानिक प्रशासन पीडितांना लागेल ती मदत करत आहे. या प्रकरणी मी सातत्याने मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या संपर्कात असून तेथील स्थितीचा आढावा घेत असल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेले आहे. किशोरी नावाच्या एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरने चेंगराचेंगरीच्या ठिकाणाहून अनेक भयावह दृश्य शेअर केले आहे. लोक मरणाच्या दारातून येऊन ठेपलेत असे ती सांगताना दिसत आहे.
अमृत स्नानादरम्यानही व्हिडिओ तिने शेअर केला आहे. आज मौनी अमावस्येचे पवित्र स्नान आहे. इथली परिस्थिती खूपच भयंकर झाली आहे. प्रत्येकजण स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपडतोय. कुणीच कुणाची मदत करत नाही. मी तुम्हाला विनंती करते, कृपया येथे येऊ नका, असे सांगताना किशोरी दिसत आहे. तर योगी सरकारने मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 25 लाखांची मदत जाहीर केली आहे. या दुर्घटनेत अतीव दुःख झाले. सर्व मृतांच्या कुटुंबियांसोबत माझ्या सहवेदना असून न्यायिक आयोग या प्रकरणी चौकशी करणार असल्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी स्पष्ट केले आहे. तसेच मृतांच्या कुटुंबियांना 25 लाख रुपयांची भरपाई देण्याचीही घोषणा त्यांनी केलेली आहे. दरम्यान संगम तटावर तब्बल 10 कोटीहून अधिक भाविक आल्याने चेंगराचेंगरीची दुर्घटना घडल्याचे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी म्हटले आहे.